नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. जिल्हा परिषद जवळा निजाम गटात प्रचाराचा धुराळा. ग्रामदैवत हजरत निजामुद्दीन दरगाह येथून राष्ट्रवादीच्या प्रचाराचा शुभारंभ. स्टार प्रचारक वैशाली मोटे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते प्रचाराच्या फडात उतरल्याने राजकीय वातावरण तापले. राहुल मोटे यांची राजकीय पकड, वैशाली मोटे यांचा भक्कम जनसंपर्क चर्चेत. नानासाहेब पवार यांच्या पाठीशी ताकद उभी, निवडणूक चुरशीची. आता बातमी विस्ताराने. जिल्हा परिषद जवळा निजाम गटात निवडणुकीच्या प्रचाराचा धुराळा उडताना दिसत आहे. ग्रामदैवत हजरत निजामुद्दीन दरगाह येथे दर्शन घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट उमेदवारांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार नानासाहेब भगवान पवार, पंचायत समिती गणाचे हनुमंत रामदेव कातुरे व सौ प्रतीक्षा मुके यांच्या प्रचाराला औपचारिक सुरुवात झाली. हा शुभारंभ राष्ट्रवादीच्या नेत्या स्टार प्रचारक वैशाली मोटे यांच्या उपस्थितीत पार पडला. प्रचाराच्या मैदानात राष्ट्रवादी काँग्रेसचे शेकडो कार्यकर्ते उतरल्याने जवळा निजाम गटातील राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. ठिकठिकाणी बैठका, गाठीभेटी आणि प्रचार फेऱ्यांमुळे गटात चांगलीच चुरस निर्माण झाली आहे. राष्ट्रवादीचे माजी आमदार राहुल मोटे यांनी गेल्या अनेक दशकांपासून समाजकारण, राजकारण व संघटन उभारणी करत मजबूत पाया घातला असून आजही त्यांची राजकीय पकड प्रभावी असल्याचं चित्र आहे. तर महिला वर्गात वैशाली मोटे यांचा मोठा जनसंपर्क असल्याने निवडणुकीतील समीकरणे अधिक रंगतदार बनली आहेत. उद्योजक रामभाऊ पवार यांचे बंधू असलेले उमेदवार नानासाहेब पवार यांच्या पाठीशी माजी आमदार राहुल मोटे यांनी राजकीय शक्ती उभी केली असून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व उद्योजक रामभाऊ पवार यांनी प्रचारासाठी कंबर कसली आहे. एकूणच जवळा निजाम गटात राष्ट्रवादी काँग्रेसनं जोरदार ताकद लावल्याने येथील निवडणूक अत्यंत चुरशीची आणि लक्षवेधी ठरण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. या बातमीचे प्रायोजक आहेत रियांश आयुर्वेदिक अमृत ज्यूस. निसर्गातील वेगवेगळ्या बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले भारत सरकार मान्यता प्राप्त आयुर्वेदिक उत्पादन. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा यासह शेकडो आजारांवर गुणकारी ठरलेले उत्पादन. संपर्क मोहन सावंत सर, त्र्याऐंशी एक्क्याऐंशी शून्य पाच साठ चौसष्ट. या बातमीचे प्रायोजक आहेत बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा. क्रिकेट प्रेमींसाठी पस्तीस फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, ब्याऐंशी सदोतीस एकोणसाठ एकोणसाठ ब्याऐंशी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.